नमस्कार मित्रांनो, काल एवढा समजून सांगितलं, व्हिडिओ काढला तरी पण तिला नाही समजायला लागलं बाबा. गाड्याचं करून दे म्हणलंय काम, तर गाड्याचं पण नाही, फक्त स्वयंपाक, लेकरं, मी. ऐकायलाच गेली बाबा. आता मी तरी कुठवर आता चुका झालेल्या मान्य केल्यावर पण जर माफच नाही करायचं म्हणल्यावर तर किती अवघड आहे. फक्त असं सायलेंट काय म्हणते ते, कशासारखं बसलेली ती, काय म्हणतात मला नाही सांगता यायला. अशी बसली होती, बोलायचं नाही, काय नाही, असं बघायचं नाही, बघितलं तरी लगेच तिकडं तोंड फिरून जायचं. आता स्वयंपाकच बनवायचा का गाड्याचं पण करायचं काय?
तुम्ही करतात ना गाड्याचं.
अरे मग एकटा किती?
तुम्हाला काय गरज आहे?
गरज म्हणजे काय, मग मी एकट्यासाठी करतो का एवढं सगळं? हे केले कोणासाठी? हा, माझ्या एकट्यासाठी केले का हे?
मला पोरींचे काम असतात.
पुरीचे काम मान्य नाही बाबा, पुरीचे काम पण गाड्याचं काम केलं तरच 2 रुपये येतील ना. ह्या सगळ्या तुमच्या ज्या गोष्टी पुरवायच्यात, भागवायच्यात लेकरांचं तुमचं.
तुम्ही करायला पाहिजे.
आजच्या दिवस तरी बाबा व्यवस्थित हे करणार होत्या. मोठ्या मुलीचा बड्डे आज, ती पण इथं नाही, आता येईल का? वाढदिवस करायचा आहे का नाही मग हे असंच वागल्यावर?
करायचं आहे ना.
हा.
करायचं आहे ना.
कसा कसा वाढदिवस करा? माझी तर बिलकुल हे व्हाय ना इच्छा ते बड्डे करायची आणि काय ते तोंड असं राहील, काय बड्डे करा? हा, व्यवस्थित चांगलं राहिलं तर बड्डे आहे हो करायसारखा का नाही? पिऊ, दीदीचा बड्डे करायचा आहे का आज? नाही का रे बाळा? का नाही ते तर सांग ना बाळा. हा, ए बाळा, तुझा केलता तर मग दीदीचा का नको? छोटासा केवढा? माझा मोठा असतो का आता बड्डे? काय दोघींचा मोठा नाही रे बाळा, आता छोटाच करायचा तिचा पण. केक आणायचा आणि तिच्या मैत्रिणींना बोलवायचं बस. का नको? केवढा मला सांग तसं, इकडे तर बघ की, तिकडून मला काय कळतंय? केवढा हॉलमध्ये? तिचा किचन मध्ये करू छोट्या छोट्या आणि तुझा हॉलमध्ये करू.
तव्यावर गेलता तसा मग. बरं बरं, ठीक आहे. समुदी सारखा हो. बरं बरं. हे बोलायचं की नाही हिला? हे बोलायचं की नाही आपल्याला? तर गेलो तिकडे लांब तुम्ही पिवळे. मम्मीला सांग ना बाबा, बर्थडे करायचा आहे का नाही?
मला काम करू द्या, मी करते इथं स्वयंपाक. मला पोरींचे डबे बनवून द्यायचे तर.
चालते बाबा, बोलायचंच नाही समजून सांगून आता. हो ठीक आहे ठीक आहे, पण आता काय मान्य केलंय पण नाही ऐकणार तर नाही तर नाही. आता याच्या पुढं काय करावं?
किती वेळा मान्य केलं? 100 वेळेस केलं मान्य.
मग झालं ना, मग मान्य म्हणतोय ना मग आता अजून आता मग काय म्हणू, काय म्हणू आता? ठीक आहे, सांगा चला. मला 9:30 वाजले तर मला गाड्याचं थोडं आवरावरी करावं लागेल. माझं गाड्याचं काम बाकी आहे भरपूर, करूनच जायचं नाही म्हणल्यावर तुम्हाला 11 वाजतील आता. पाणीपुऱ्या बी बनवायच्या नाही, पाणीपुऱ्या बाहेरूनच घ्यायच्या आता. पाणीपुरी करायची का नाही?
नाही करायचं.
हा
विकत घ्या ना.
तर पाणीपुरी तर बनव ना. का
तुम्ही काय म्हणला त्या दिवशी?
काय?
मला गरज नाही म्हणून.
कधी?
त्या दिवशी.
हा, काही पण गरज नाही. ए पिऊ, दूध आलं बघ. तुला चहा चहा बनवायचा आहे ना? काही पण काही पण काही शब्दाला काही जास्त वाढून आणि काहीतरी खोटं सांगून
ते तिथं पातेले धुले सगळे, ते सगळे पातेले धु. आणि सगळे ते उचलून बिघडले.
काही पण का खोटं बोलायचं रे? हा.